नमो नमः आत्मीयाः छात्राः, व्याकरण कट्टा इति यूट्यूब कक्षे युष्माकं स्वागतम् असामः. वयम् अद्य दिने पश्यावः विभक्तिमाला. तर बाळांनो, आज आपण पाहायचं आहे विभक्तिमाला. प्रथमतः संस्कृतमध्ये एकूण आठ विभक्ती प्रत्यय आहेत. त्यामध्ये प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधनम हे नामांना लागणारे विभक्ती प्रत्यय. तर प्रथमा ते सप्तमीपर्यंतचे विभक्ती प्रत्यय हे सर्वनामांना लागत असतात. त्याचप्रमाणे पहा, काही विशिष्ट विभक्ती प्रत्यय हे कारकार्थसुद्धा दर्शवतात. इयत्ता आठवीमध्ये तुम्हाला विभक्तिमाला याचा अभ्यास करायचा आहे, कारण कोणत्या शब्दाला कोणता विभक्ती प्रत्यय लागला असता त्याचा काय संबंध येतो हे आपला विभक्तीच्या स्वरूपानं प्रथमतः पाहायचं आहे. विभक्तिमाला म्हणजेच विभक्तींची माला, आणि अशी माला वापरून जो सुभाषिताचा प्रकार तयार केला गेला त्याला आपण त्या सुभाषित मालेला आपण विभक्तिमाला असे म्हणतो. तर चला बाळांनो, आज आपण पाहतोय प्रथम श्लोक. धर्मो जयति नाधर्म सत्यं जयति नानृतम क्षमा जयति न क्रोधो देवो जयति नासुरः. अर्थात पहा बाळांनो, धर्मो जयति ना धर्म, धर्मो म्हणजेच धर्माचा विजय होतो, ना धर्म म्हणजेच न अधिक अधर्म, अधर्माचा विजय होत नाही. धर्मो जयति ना धर्म, धर्माचा विजय होतो, अधर्माचा नाही. सत्यम जयति नानृतम, सत्याचाच विजय होतो, नानृतम म्हणजे इथं बाळांनो ना नृतम म्हणजेच न अधिक अनृतम म्हणजेच नाही, असत्याचा कधीही विजय होत नाही. नानृतम म्हणजे असत्यम. क्षमा जयति न क्रोधो, क्षमा क्षमा करणे हा सर्वात उत्तम गुण आहे. क्षमेने क्रोधिष्ठ माणसाला जिंकता येते, म्हणून क्षमेचा विजय होतो, क्रोधी मनुष्याचा नाही. क्षमा जिंकते, क्रोध नाही. देवो जयति नासुरः, तर देवांचा जय होतो, असुरांचा नाही. नासुर म्हणजेच इथं न अधिक असुरः संधी विग्रह आहे. तर बाळांनो पहा परत एकदा श्लोकाचा अर्थ. धर्मो जयति ना धर्म, सत्यं जयति नानृतं क्षमा जयति न क्रोधो देवो जयति नासुरः. या प्रथम श्लोकामध्ये धर्मो नाधर्मः नानृतम क्षमा नासुरः आणि देवो हे प्रथमा विभक्तीत आलेले आहेत. त्यानंतर द्वितीय श्लोक. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. पहा बाळांनो, वसुदेवसुतं देवं, वसुदेवं सुतम. तर पहा, वसुदेवाचा मुलगा, सुत म्हणजे मुलगा, कडेला नोट डाऊन करून ठेवा, सुत म्हणजे मुलगा. वसुदेवाचा मुलगा देवम हा देव होता, म्हणजेच आपल्याला माहिती आहे श्रीकृष्ण. यानं कंस आणि चाणूर, कंस चाणूर मर्दनम, कंस व चाणूर यांचं मर्दन केलं. मर्दन करणे म्हणजे ठार करणे, मारून टाकणे. हे राक्षस होते. या राक्षसाचं मर्दन करणारा कोण आहे तर वसुदेवाचा पुत्र श्रीकृष्ण. पहिल्या ओळीचा अर्थ पहा, वसुदेव सुतम, वसुदेव वसुदेवाचा मुलगा देव, कंस चाणूर मर्दनम, कंस आणि चाणूर या राक्षसांचं मर्दन केलं त्यानं. देवकी परमानंदम, देवकी मातेचा परम आनंद श्रीकृष्ण, वंदे जगद्गुरुम असा हा जगाचा गुरु श्रीकृष्ण याला मी नमन करतो. अतिशय सुंदर. बघा, वसुदेवं दे वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुम. तर वसुदेवाचा पुत्र देव, कंस आणि चाणूर यांचं मर्दन करणारा, देवकी मातेचा सर्वश्रेष्ठ आनंद असलेला पुत्र म्हणजे श्रीकृष्ण आणि जगाचा गुरु हा असा श्रीकृष्ण याला माझे वंदन असो. तृतीय श्लोक. विद्या विवादाय धनं मदाय खलस्य शक्ती परपीडनाय. पहा बाळांनो, विद्या विवादाय धनं मदाय खलस्य शक्तिः परपीडनाय साधोस्तु सर्वं विपरीतमेतत् ज्ञानाय दानाय च रक्षणाय. तर पहा बाळांनो, इथं माझा चतुर्थ श्लोक आहे हा. तर विद्या विवादाय, ज्या व्यक्तीची विद्या ही विवाद करण्यासाठी आहे किंवा जो व्यक्ती आपली बुद्धिमत्ता फक्त भांडण करणं, वादविवाद यासाठी घालवतो, विद्या विवादाय.
धनम मदाय, जी व्यक्ती आपलं धनाचा गर्व करते, धनाचा उन्मत्तपणानं वापर करते गर्व करून, तर अशा व्यक्तीची सुद्धा काही लक्षणं असतात. खलस्य शक्ती परपीडनाय, आणि अशी व्यक्ती ही खल असते. खल म्हणजे दुष्ट व्यक्ती, दुर्जन व्यक्ती. पहा, दुर्जनाची लक्षणं आपल्याला या श्लोकामध्ये सांगितलेली आहेत. खलस्य बघा, खलस्य खल खल म्हणजे दुष्ट आणि स्य त्याची षष्टी विभक्ती आहे. खलाची शक्ती म्हणजेच दुष्टाची, दुर्जनाची शक्ती ही परपीडनाय असते, इतरांना त्रास देण्यासाठी असते. विद्या वादविवाद करण्यात, भांडण घालवण्यात करण्यात घालवतात, तर धन हा उन्मत्तपणानं गर्व करण्यात घालवतात. आणि अशी व्यक्ती ओळखून जायची की ही खल आहे म्हणजेच दुष्ट किंवा दुर्जन आहे. याच्या बरोबर विपरीत साधोस्तु सर्वं विपरीतमेतत्. साधू म्हणजे सज्जन व्यक्ती, साधू, साधोस्तु, हा साध अधिक असतू, साधू अधिक असतू, साधोस्तु. साधू यापेक्षा विपरीत वर्तन करतात. साधू म्हणजे सज्जनांचं ज्ञान, ज्ञान हे नेहमी काय असतं बघा, बुद्धी ही ज्ञान देण्यासाठी असते, धन हे दान करण्यासाठी असतं आणि शक्तीचा उपयोग ते इतरांचं, दुर्बलांचं रक्षण करण्यात घालवतात. म्हणूनच पुनश्च पहा, विद्या विवादाय धनं मदाय खलस्य शक्ती परपीडनाय साधोस्तु सर्वं विपरीतमेतत् ज्ञानाय दानाय च रक्षणाय. अर्थात मूर्खाची किंवा खलाची विद्या, खल दुष्टाची विद्या ही अनर्थकपणे वाद घालवण्यात, तर धन गर्व करण्यात जाते आणि शक्ती इतरांना त्रास देण्यात जाते. साधू म्हणजे सज्जन व्यक्तीचं यापेक्षा उलट असतं. यांची विद्या नेहमीच आपली ज्ञान देण्यासाठी, धन दान करण्यासाठी आणि शक्ती दुर्बलांचं रक्षण करण्यासाठी जाते. त्यानंतर पहा तृतीय श्लोक. काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छति धीमताम. धीमताम, धीम बघा, धीम म्हणजे बुद्धिमान व्यक्ती, धीम धीही, तर काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छति धीमताम व्यसनेन तु मूर्खाणां निद्रया कलहेण वा. पहा, अतिशय सुंदर श्लोक आहे. खऱ्या अर्थानं जी धीमताम म्हणजेच बुद्धिमान व्यक्ती असते, पंडित व्यक्ती, हा आपला वेळ हा नेहमी काव्य आणि शास्त्राच्या चर्चेमध्ये, विद्वानांचा वेळ कशामध्ये जातो रे, तर नेहमी आणि नेहमी ज्ञान घेण्यामध्ये जातो. ते आपले वेळ काव्य आणि शास्त्राच्या चर्चेत रंगवतात. तर व्यसनेन तू मूर्खाणाम निद्रया कलहेण वा. मग मूर्ख व्यक्ती ओळखायच्या कशा, तर त्यांचा जो काही वेळ आहे ते एकतरी व्यसन करण्यात घालवतात, हां, किंवा निद्रया झोपण्यात घालवतात, किंवा कलह म्हणजेच भांडण करण्यात घालवतात. इथं आपल्याला अतिशय सुंदर शब्दांमध्ये व्यक्तींची ओळख करून दिली आहे. बुद्धिमान व्यक्ती आपला वेळ काव्य आणि शास्त्राचं विनोदा विनोदांमध्ये घालवतात, तर मूर्खाचा वेळ हा नेहमी व्यसनात, झोपण्यात आणि भांडणातच खर्च होतो असं श्लोककाराला इथं सांगायचं आहे. तर बाळांनो, तृतीया विभक्ती प्रत्ययांतमध्ये बघा विवादेण, हां बघा व्यसनेन, कलहेण हे तृतीया विभक्ती प्रत्यय लागलेले आहेत. तर चतुर्थ श्लोकामध्ये विवादाय, मदाय, परपीडनाय, ज्ञानाय, दानाय, रक्षणाय असे चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय लागलेले आहेत. पंचम श्लोक. तैलाद्रक्षेद जलाद्रक्षेत रक्षेत शिथिल बंधनात मूर्खहस्तेन दातव्यम एवं वदति पुस्तकम. बघा तैलाद्रक्षेद, आता तैलात अधिक रक्षेत, तिथं संधी विग्रह आहे, तैलात अधिक रक्षेत, तैलाद्र झालेला आहे. क्षय जलात रक्षेत, जलात म्हणजे पाण्यापासून, जिथं जिथं त विभक्ती प्रत्यंत लागतो तिथं आपण म्हणतो बघा अपादनम, म्हणजे का काय म्हणूया आपण त्याला, तर, तर तो एक विशिष्ट कारक परिचय आहे ज्याच्यापासून वियोग होतो, दूर जातो, तिथं तद्वाचक शब्दांना आपण अपादानम असं म्हणतो आणि त्याला नेहमी पंचमी विभक्ती योश पंचमी विभक्ती आपण त हलंत करतो अशा पद्धतीने ओळखतो. तर तैलात रक्षत, तेलापासून रक्षण करावे. जलाद्रक्षेत, जलात अधिक रक्षेत, जलापासून रक्षण करावे. रक्षेत शिथिल बंधनात, माझी बांधणी ही सैल बांधणी करू नका असं पुस्तक म्हणतंय बघा. आपल्याला पुस्तक काय सांगतंय बघा, माझं तेलापासून रक्षण करा, माझं पाण्यापासून रक्षण करा आणि माझं शिथिल बांधणींपासून रक्षण करा. मूर्खाच्या हाती तर कधीही मला देऊ नका, मूर्खाच्या हाती मला देऊच नका, या सर्वांपासून माझं संरक्षण करावं असं पुस्तक म्हणतं, असं श्लोककाराच्या मते इथं सांगितलेलं आहे. षष्ठ विभक्ती प्रत्ययांत श्लोकम बघा. नरस्य भरणं रूपं रूपस्याभरणं गुणः गुणस्य भरणं ज्ञानं ज्ञानस्यंभरणं क्षमः. अतिशय सुंदर श्लोक बघा. नराचं म्हणजेच मनुष्याचं खरा अलंकार हे त्याचं रूप जरी असलं तर रूपाचा खरा अलंकार त्याचे गुण असतात, गुणांचा खरा अलंकार त्याचं ज्ञान असतं आणि ज्ञानाचा खरा खरा अलंकार हा क्षमा असतो. तर या पंचमी आणि षष्ठी श्लोकांमध्ये विभक्ती प्रत्ययांत काय आलेत बघा. तर पंचमीमध्ये तैलात, जलात, रक्षेत, बंधनात आलेले आहेत पंचमी विभक्ती प्रत्यय. तर षष्टींमध्ये बघा नरस्य, रूपस्य, गुणस्य आणि ज्ञानस्य हे षष्ठी विभक्ती प्रत्ययांत आलेले आहेत. पुढे जाऊया आपण बाळांनो, सप्तमी पाहतोय आपण. सप्तमी विभक्ती प्रत्ययांत श्लोकम. व्यसने मित्र परीक्षा शूर परीक्षा रणांगणे भवती विनये भृत्य परीक्षा दान परीक्षा च दुर्भिक्षे. अतिशय सुंदर शब्दात श्लोककारानं सांगितलेलं आहे कोणाची परीक्षा कधी घ्यावी. व्यसन म्हणजे संकट. मित्राची, बघा आपल्या आयुष्यामध्ये जर एखादा मित्र असेल आणि तो आपला अगदी पट्ट मित्र आहे की नाही याची जर परीक्षा घ्यायची असेल तर पहा संकटातच नेहमी मित्राची परीक्षा घ्यावी. संकट आले असता सगळेजण लांब जातात. हा, असतील शीत तर जमतील भूत. आपल्याकडं सगळं असेल तर सगळे येतात आपल्याकडं, पण संकटावेळी किंवा आपण आपल्याकडं काही नसताना जर आपला मित्र आपल्याशी पाठीशी उभा असेल अशा वेळी आपण खऱ्या मित्राची परीक्षा पाहू शकतो. आणि यासाठी आपल्याकडं आहे व्यसने मित्र परीक्षा. शूराची परीक्षा नेहमी रणांगणावर बघितली जाते. शूर परीक्षा रणांगणे भवती. विनये भृत्य परीक्षा, विनये म्हणजेच बघा प्रामाणिकपणा म्हणजेच नम्रपणा, पणातच आपण आपल्या सेवकाची, भृत्य म्हणजे सेवक, नोकर, नोकराची परीक्षा पाहतात. तर दान परीक्षाचे दुर्भिक्षे, एरवी कुणीही सदन असताना दान करेल पण आपल्याकडंच नसताना म्हणजे दुष्काळ असताना, आपल्याकडं कमतरता असताना जो कोणी आपल्याकडं नसताना सुद्धा दुसऱ्याला देऊ करतो म्हणजेच दुर्भिक्ष म्हणजे दुष्काळ, त्यावेळेला त्या दानशूराची परीक्षा घेतली जाते. आणि इथं या श्लोकामध्ये व्यसने, रणांगणे, विनये आणि दुर्भिक्षे हे सप्तमी विभक्ती प्रत्यंत लागलेले आहेत. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते. पहा अतिशय सुंदर संबोधन म्हणजे हाक मारणे. एखाद्याला हाक मारताना आपण हे असं हाक मारतो तेव्हा हे आदिदेव, हे भास्कर, हे दिवाकर आणि हे प्रभाकर इथं या श्लोकामध्ये संबोधन प्रत्यंत आलेले आहेत. अर्थातच हा श्लोक सूर्यदेवांना नमस्कार करू करून आहे. आदिदेव, भास्कर, दिवाकर, प्रभाकर हे सूर्याचेच नाव आहेत. हे अग्रदेवा, हे आदिदेवा, अग्र मीन्स आदी, प्रथमदेव कोण आहे? सूर्य. तुला माझा नमस्कार असो, तू माझ्यावर नेहमी प्रसन्न राहा असं आपण सूर्याला नमस्कार म्हटलंय. प्रभाकराला सुद्धा तेच म्हटलेलं आहे. यावरून आपल्याला इथं संबोधन प्रत्यंत समजतो. त्यानंतर पहा बाळांनो शेवटचा श्लोक. यांमध्ये प्रथमा ते संबोधनपर्यंत एका श्लोकांमध्ये सर्व विभक्ती प्रत्यय लागलेले आहेत. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामाणास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्यहं रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धर. अतिशय सुंदर असा श्लोक आहे बघा, प्रभू श्री रामचंद्रांना उल्लेखून.
सर्व राजांमध्ये सर्वश्रेष्ठ राजा असा कोण आहे तर प्रभू श्री रामचंद्र. म्हणूनच त्यांना असं म्हटलेलं आहे बघा, राम हा राजमणी आहे. राजमणी म्हणजे सर्व राजांमध्ये नेहमीच अतिशय महत्त्वाचा राजा होऊन गेला तो म्हणजे प्रभू श्री रामचंद्र. हे नेहमी विजयी झाले म्हणून रामो राजमणी सदा विजयते. रामो राजमणी म्हणजे राजमणी राम यांचा नेहमी विजय असो. रामम रमेशम भजे. रमेश हा रामाला, अशा या रमेश म्हणजे रमेच्या ईशाला मी भजतो म्हणजेच मी पूजतो. रामेणाभियता निशाचर चमू. रामा रामानं काय केलेलं आहे तर बऱ्याच राक्षसांचा संहार केला. निशाचर चमू, निशाचर म्हणजे रात्री सहचर करणारे राक्षसांना निशाचर चमू असं म्हणतो. तर या रात्रीच्या वेळेला च्या राक्षसांच्या सेनेला ठार मारणाऱ्या या प्रभू श्री रामचंद्राला माझा नमस्कार असो. रामो नास्ति, बघा, रामो नास्ति परणम परतरम रामस्य दासोस्यहम. रामाशिवाय मला दुसरा काहीच आवड नाहीये. रामच माझा काय आहे, आश्रयाचं स्थान आहे. रामाचा मी दास आहे. रा रामाचा मी दास आहे. रामापाशीच माझं मन नेहमी एकाग्र असतं. हे रामा तू माझा उद्धार कर असं आपल्याला श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे. बघा, रामो प्रथमा रामम द्वितीया रामेणा तृतीया विभक्ती रामाय चतुर्थी विभक्ती रामाणाम आहे पंचमी विभक्ती रामस्य षष्ठी विभक्ती रामे सप्तमी आणि भो राम म्हणजे हे राम संबोधन आहे. तर अशा पद्धतीनं बाळांनो अतिशय सुंदर असा विभक्तीमालेचा श्लोक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. नमो नमः.